नमस्कार, आज आपण गरमागरम टमाट्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मार्केटमधून छान असे पिकले टमाटर आणून त्याला छान धुवून बारीक चिरले आहे. आता बघू शकता इथल्या बिया काढून टाकल्या आहे. आता गॅसमध्ये एक गंज ठेवा, त्याच्यामध्ये तेल टाका आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाका आणि ती तडतडल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा टाका. कांद्याला छान असं परतून घ्या आणि मग तिथे लसूण जिरं असं छान ठेचून टाका, त्याने टमाटरची चटणीची चव चांगली येते. नंतर सगळे टमाटर टाकून द्या, पाणी टाकायची आवश्यकता नाही. त्यानंतर बारीक चिरलेलं हिरवी मिरची ती छान असं परतून त्यामध्ये मग तिखट, हळद आणि मीठ टाका चवीनुसार आणि त्याला छान असं परतून 5 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्या. 5 मिनिटांना बघू शकता टमाटर बरेचसे शिजलेले आहे. आता त्याला छान असं चम्मचने प्रेस करा आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्या. आता आपण बघू शकता टमाटर हे पूर्णपणे शिजलेले आहे. तिथे बारीक असा चिरलेला सांबार टाकूया. आपली तयार आहे गरमागरम टमाट्याची चटणी. ही गरमागरम खिचडीसोबत खाण्यासाठी आपण नक्की टमाट्याची चटणी घरी करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.